नमस्कार, PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूयात एक दिवसीय धम्मसहली संदर्भात. वर्षावासानिमित्त एक दिवसीय धम्मसहल, प्रेरणाभूमी पुलगाव, जिल्हा वर्धा. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन अशा ऐतिहासिक भूमीतून ही धम्मसहल अमरावतीची शान व बौद्ध धम्माचे प्रचार प्रसाराचे केंद्र म्हणून अमरावती येथील भव्य दिव्य आकर्षक भीमटेकडी महाविहार येथे आहे. हे अमरावती नाव बौद्ध धम्माशी संबंधित आहे. नालंदा, तक्षशिला, विक्रमशिला, वल्लभी इत्यादी प्राचीन बौद्ध विश्वविद्यापीठापैकी अमरावती हे दक्षिण भारतातील आंध्र प्रदेश येथील विजयवाडाजवळील अमरावती प्राचीन बौद्ध विश्वविद्यापीठापैकी अमरावती हे सुद्धा त्यातील एक प्राचीन बौद्ध विश्वविद्यापीठ होय. या अमरावती बौद्ध विश्वविद्यापीठातूनच महाराष्ट्रात अमरावती नावाचा जिल्हा तयार झाला. तसेच बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या काळाराम मंदिर सत्याग्रहापूर्वी सर्वप्रथम मंदिर सत्याग्रह अमरावती येथील प्राचीन अंबादेवी मंदिर सत्याग्रह 26 जून 1927 रोजी झाला. या सत्याग्रहामध्ये स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी सत्याग्रहाचं नेतृत्व केल्याचं आपल्याला आठवतच असेल. सत्याग्रहात त्यावेळी लाखो अनुयायी सहभागी झाले होते. 4 मे 1936 अशी दुपारी भेट व महत्त्वपूर्ण भाषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अमरावती येथे झाले. डॉक्टर आंबेडकरांच्या तीन भेटी अमरावती नगराला झालेल्या आहेत. अमरावती येथील अंबादेवी हे प्राचीन मंदिर पाली भाषेत अंबापाली, अम्रपाली, बौद्ध महाविहार, त्यागमूर्ती संत गाडगेबाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची कर्मभूमी अमरावती नगरी होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निष्ठावान कार्यकर्त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात महिला अस्पृश्य परिषद नागपूरला भरवण्यात आली होती. त्या परिषदेच्या अध्यक्षा सुलोचनाबाई डोंगरे यांचे जन्मगाव म्हणजे अमरावती नगरी होय. अमरावती जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगाच्या शेवटच्या टोकावर असलेल्या प्राचीन पाचव्या शतकातील सालबर्डी बुद्धलेणी अरहंत महादेव स्थवीर यांची वर्षावास भूमी होय. तसेच भगवंताचे प्रथम शिष्य अज्ञात कौंडिन्य यांची भूमी, सम्राट अशोक व सातवाहन बौद्ध सम्राट यांच्या बौद्ध स्तूपाचे अवशेष, वर्धा नदीवरील कौंडिन्यपूर हे प्राचीन बौद्ध ऐतिहासिक असं ठिकाण होय. कौंडिन्यपूर या ठिकाणी प्राचीन हल्लूर सभ्यता नांदत होती. मिलिंद प्रश्न जगप्रसिद्ध या बौद्ध ग्रंथाचे अमरानगरी नावाचा उल्लेख आढळतो. सदर धम्मसहलीचे नेतृत्व पूज्य भदंत चित्तज्योती थेरो व पूज्य भदंत सिद्धनाग, वैशाली बुद्धविहार यांनी केले होते. PM न्यूजकरिता मुख्य संपादक किशोर सोनावणेसह पुलगाव, जिल्हा वर्धाहून मी राम बीडकर.